हाय गाईस, तर फायनली आज आपला बाप्पा येईल. एवढे वर्ष आपण वाट पाहत असतो या सणाची, तर आलेलाच आहे तो. आता आपण जाऊ थोड्या वेळात मूर्ती आणायला बाप्पाची. मग चला निघूया थोड्या वेळात, पाहूया पुढे काय काय होते. मग सकाळची आम्ही इकडे तिकडे हिंडताव नुसता सामानाला. चला गाईस, चला आता आपण निघूया गणपती आणायला. मग सगळी तयारी झाली, आता निघू आम्ही. गणपतीचा पाठ नाही तर आणल्यावर इथं बसल सध्यासाठी, मग उद्याला मखरान विराजमान होल. चला गाईस, चला गणपती आणायला. वेदू गाईस, पप्पा गेले पुढं, आम्ही चाललो हळू हळू मागं. हे सगळं सामान आमच्या आहे, भाऊ आहे, वेदू आहे. <laughs> गणपती बाप्पा हा चला गाईस, आम्हाला फोन येतात सतरा बाला, पटकन या पटकन या.
मोरया. मंगलमूर्ती.
चला पुढच्या वर्षी थांब, आता आताच येऊन दे. <laughs> गाईस ते बघा आपल्याला तिथे जायचं आहे. पप्पाचा तिथं आधीच गेल्यान, पप्पाना अंकल आले. चला गाईस, कोण कोण आहे बघू गाडीन. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला गाईस,
मग मखरीच्या सामानाला दोन तीन वेळा जावं लागते. तो लगेच.
जस्ट आम्ही पोचल्या आता इथं. कुठं बसलो? गणपती घ्यायला. चला पावती बघ.
नवीन आहे हा इथे.
चला आम्ही इथं येत नाही दरवर्षी, यावर्षी आलोय फक्त, कारण आमचा नेहमीच असते तो पीओपीचे मुलं त्यांनी बंद ठेवले. सो चला, जाम गर्दी असते गाईज संध्याकाळी.
अरे तोंड नाही दिसत असं करत असते.
हा ब्लर झालता का गाईज?
अरे तुझा तोंडी दिसते.
थोडासा टेक्निकल इश्यू मुले टेक्निकल इश्यू मुले थोडासा प्रॉब्लेम झालता.
एक्सप्लेन करायला पाहिजे.
<laughs> मी कॅमेरा पोझिशन नीट नव्हती ठेवली. तर आता आल्यावर आम्ही इथं सगळ्यांचा गणपती चालल्यान बघा.
थोडीशी अशी का मला थोडीशी सडकेची येते फिलिंग.
हा
मला थोडीशी अशी त्याची त्याची फिलिंग.
मोरया मोरया. हम्म
ते भारी वाटते.
हम्म
त्याच्यावर ते अजून भारी वाटतं.
गाईस बघा आपली बाप्पाची मूर्ती आले. हम्म दरवर्षी आमची वेगळी असते, या वर्षी नाही वेगळी नाही, दरवर्षी सेम असते, या वर्षी वेगळी आहे.
नाही, दरवर्षी दरवर्षी सेम असते, यावर्षी
पाच बरोबर आहे.
आपले गणपतीला हा मग चल
हा, I think पन्नास पन्नास होऊन गेले. नाही, पन्नास वर्ष होतील.
आमची मूर्ती आमचे गणपतीला टोटल किती वर्ष झाल्यात? किती वर्ष?
पन्नास होतील का पण?
सत्तावन्न अठ्ठावन्न वर्ष झाल्यात. आणि त्याच्यांशी आमची वीस एक वर्ष झाली एकच मूर्ती असते.
नाही, स्टार्टिंग पासून हीच आहे.
तीन वेळा नाही, स्टार्टिंगला आमची वेगळी होती जरा मूर्ती पिंडीवर.
बाबा पण बाबा पण हेच आणायचे.
नाताची जी मूर्ती आहे ती गाईव आहे. सो चला बघूया. गाईज मी गाय बनवले घरान, तुम्हाला मगशा दाखवीन मी घरा गेल्यावर. मी मातीची मातीची <laughs> मातीची गाय बनवले मी.
रिअल लँग्वेज, रिअल लँग्वेज. पहिला एकदम शुद्ध सामान्य, आता ऑथेंटिक.
बघले का तुम्ही गाय?
नाही.
चला गाईज.
गणपती बाप्पा
मोरया मोरया जय.
जय.
एक दोन,
हे भाऊला पाठवू का?
गणपतीचा जय जयकार.
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती भाऊ
मोरया मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की गाईज.
मोरया. मोरया. जाम वजन आहे मूर्ती.
या वर्षी आमची मातीची मूर्ती आहे, तर वजन झाले ती पप्पाला.
अंकल अंकल असं असं होते, असं असं चालते गेल्या वर्षी एकदम.
गणपती बाप्पा
मोरया. चला चला गाईज.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला गाईज. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
जय. गाईस चला आता आपली मूर्ती आले. फटाका लावू तोपर्यंत एक. गणपती बाप्पा
अरे कैसा
पप्पा थांबा तिथं. मोरया. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. एक लाडू चंद्रावर,
गणपती बाप्पा उंदरावर,
एक लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
हा येतो, गाडी लावून येतो. गेली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा राहून दे ना, मीच ठेवले मुद्दाम. पाठ हात लावून हे वरती बघ बालू.
अरे लागते का बघ
ती
थांब ना, गाडी लावून येतो. बालू वरती बघा.
या या उतर खाली भाऊ या.
हा येतो, गाडी लावून जरा इथं.
हो, इथं गाडी.
मला खाली उतरवून ये त्याला. घेशील का? घे इथं हात लाव.
एक जण या साईडला या.
हे पकड अरविंद, पकड पकड.
बापा
थांब, खाली
माझे माहिती तयार चला तुम्ही. थांबा, एक सोडू.
घे ना इथं पुढं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय.
मोरया, ये गिन्या लवकर ये. मोरया
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. वजन आहे, वजन आहे. तुम्ही ठेवा बाबा. गणपती बाप्पा
मोरया. वीणाताईंच्या हस्ते दीप दीप प्रज्वलन चालू आहे, पेटत नाही तो. सो गाईज फायनली बाप्पा आले. सो तर उद्याला आता सगळा भटजी भटजी येईल, मग सकाळी पूजा करतील. भटजी साडेसहाला येणार आहे. तर आता वाजले तीन, आपण झोपून घेऊ. उद्याला भेटू मग डायरेक्ट. बघा गाईज आमचा बाप्पा इथं आहे सध्या. चला गुड नाईट, उद्याला भेटू. गाईज आता सकाळचं आठ वाजले, भटजी आले. सो आता पूजा चालू आहे आमची, होल चालू. मग नंतर पूजा झाल्यावर मूर्ती स्थापना होईल आपली. चला बघू.
हा की पाच पडत.
उजव्या हाताने एक पळीभर पाणी स्वतःच्या अंगावर शिंपडा. अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतोऽपि यः स्मरेत् पुंडरीकाक्षं सर्वाहि आभ्यं द्रोसि सर्वं श्री पुंडरीकाक्षाः पुनातु आचम्य. डाव्या हाताने उजव्या हातावर एक पळीभर पाणी घेऊन पिऊन घ्या. असा तीन वेळेस करा. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय हस्तो प्रक्षाल्य दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः. चतुर्थ्यां तिथौ शुक्लपक्षे चित्रा नक्षत्रे शुभयोगे विष्टिभद्रकरणे बुधवासरः अमावास्यान्ते भाद्रपदमासे कन्या राशि चंद्रे सिंह राशि सूर्ये शरदु दक्षिणायने विश्वावसु संवत्सरे एवं ग्रहगणगुण विशेषनिष्ठायां शुभपुण्यतिथौ यजमानस्य गोत्रोच्चारः नाम्न्यः यजमानस्य स्वाहमुपानाय स्वाहं व्यानाय स्वाहमुदानाय स्वाहं समानाय स्वाहा ब्रह्मणे नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यान्तरेण मुखे आचमनीयं जलं समर्पयामि. हात जोडून नमस्कार करा. प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि. चला, आरतीची तयारी.
गाईस, चला आता बाप्पाचा सगळा सोना घालून घेऊ.
ते लालबागच्या राजा.
गाईस बघा, सगळा सोना मुकुट बिकुट घातल्यावर बाप्पाचा कसा रूप आले वेगळा, कसा दिसतो बघा.
पावे जीवलगा जय देव जय देव. कासे पितांबर ललाटी, देवा तुझ्या भेटी भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा जीवलगा जय देव जय देव. नाद क्षेत्र सुवर्णाची कमरेवर माळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा जय देव जय देव. वंड्या येती चंद्रभागे माझे म्हणून या देती, तुझ्या पताका वैष्णव नागरती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावाची. जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृत्या करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. आच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 बाप्पा मोरया मोरया.